गुरुजी म्हणतात, पुढील चौथा नियम, पहिल्याच वेळेस एखाद्या कामात असफल झालात तर घाबरू नका. जर भीती आपल्यावर हावी झाली तर तुम्ही अवश्य असफल व्हाल. जीवनात तोच व्यक्ती सर्वात जास्त असफल होतो ज्याला आपल्या लक्ष्यावर पोहोचण्याची भीती वाटते. जर जीवनात एखादी काम करण्याची भीती, ते काम पूर्ण होईल का नाही याची भीती, त्या मार्गात येणारे अडथळे, संकट यांची भीती, अशा प्रकारची भीती व्यक्तीच्या आयुष्यात असेल तर तो व्यक्ती असफल ठरतो. कारण भीती आपला आत्मविश्वास, आपली शक्ती कमजोर करते. यासाठी तुम्ही जेव्हा लक्ष मिळवण्यासाठी पुढे जाता तेव्हा मनात कसल्याही प्रकारची शंका आणि भीती बाळगू नका. भीती वाढली तर तुम्ही असफलतेच्या दिशेने वाटचाल करू लागाल. त्यामुळे तुम्ही भीती बाजूला ठेवून केवळ आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा, तेव्हा तुम्ही घाबरणार नाही व तुम्ही सफलतेच्या मार्गाने जाल. पुढे गुरु म्हणाले, मानसिक स्थिती मजबूत करण्यासाठीचा पाचवा नियम, जीवनात स्वतःला कधी कमी नाही समजायचे. जो व्यक्ती जेवढा जास्त संघर्ष करेल तो तेवढाच मजबूत बनत जातो, तेवढेच तुम्ही काबिल होत जातात. त्यामुळे एखाद्या गोष्टीत असफल झालात किंवा एखादी गोष्ट तुमच्या इच्छेप्रमाणे नाही झाली किंवा तुम्ही असे कार्य केलात जे नाही करायला पाहिजे, या सर्व गोष्टींवर तुम्ही अफसोस करतात किंवा स्वतःला कोसता तर तुम्ही मानसिकरित्या कमजोर होत जाता. यासाठी जीवनात कोणत्याही कामासाठी किंवा कार्यासाठी स्वतःला कोसायचे नाही. जीवनात अशा गोष्टी घडल्या तर याचा अर्थ तुम्ही असफल झालात असे नाही. यावर गुरु एक उदाहरण देतात. एक फळाचे झाड आहे, यावर सर्वात आधी कोण चढेल? हत्ती, माकड, सिंह, गिलहरी. सर्व शिष्यांनी उत्तर दिलं, गुरुजी सर्वात आधी गिलहरी आणि माकड यावर चढतील. गुरु म्हणाले, जर हत्तीने हा विचार केला की मी या झाडावर नाही चढू शकलो व तो स्वतःला कोसू लागला, ते योग्य आहे का? शिष्यांनी उत्तर दिले, गुरुजी हत्ती तर झाडावर नाही चढू शकत, तो झाडावर चढण्यासाठी बनलाच नाही. त्यावर गुरु म्हणतात, याचप्रमाणे प्रत्येक व्यक्तीची बौद्धिक क्षमता वेगवेगळी असते. कोणी एखाद्या कामात सर्वश्रेष्ठ असतो तर कोणी दुसऱ्या कामात सर्वश्रेष्ठ असतो. प्रत्येकात वेगवेगळी कला असते. बस आपल्याला हे समजण्याची गरज आहे. जरुरी नसते की इतर लोक जे करतात ते तुम्ही केले पाहिजे. तुम्ही स्वतःची प्रतिभा ज्यात आहे ते कार्य करा. तुम्ही याप्रमाणे कार्य केले तर तुम्ही जरूर सफल बनाल. गुरु म्हणतात, पुढचा नियम, आपली ऊर्जा विनाकारण घालवायची नाही. आपली ऊर्जा वाईट कामात कधी व्यर्थ नाही करायची. ही गोष्ट तुम्हाला बरबादीकडे घेऊन जाईल. आपली ऊर्जा आपले लक्ष, चांगले कर्म, स्वप्न या कामी लावा. आपल्यात खूप ऊर्जा असते. ही ऊर्जा आपण चांगल्या कामात वापरली तर नक्कीच आपण यशाच्या मार्गाकडे जाऊ. गुरु म्हणतात, सातवा नियम, ऐका सर्वांचे, करा आपल्या मनाचे.
गुरु म्हणतात, जर तुम्हाला तुमची कार्य करण्याची क्षमता माहीत असेल तर तुम्ही आपल्या क्षमतेप्रमाणे कार्य करा. जरी तुम्हाला इतर लोक म्हणत असतील तू हे काम नाही करू शकत, तुम्ही त्यावर कधीच विश्वास ठेवू नका. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे वाटचाल करू नका. कारण हे शरीर, बुद्धी, मन तुमचं आहे. आपल्या बाबतीत कुणाहीपेक्षा आपण स्वतःला जास्त माहीत असते. ही आपल्या स्वतःबद्दल जास्त माहीत असेल, आपल्या क्षमतेबद्दल माहिती असेल की तुम्ही या कामाला कशा प्रकारे करू शकता. कुणाला जास्त वेळ लागेल तर कुणाला लवकर काम करू शकेल. आपापल्या क्षमतेनुसार आपले कार्य निवडा. यानुसार तुम्ही काम कराल, स्वतःच्या आतील आवाज ऐकाल, तेव्हा तुम्ही जीवनात खूप पुढे जाल. बऱ्याच वेळा व्यक्तीला आपली क्षमता माहीत नसते. तो दुसरे जे करतात, म्हणतात त्याप्रमाणे करतो व आपल्या जीवनात स्वतःच्या ध्येयापर्यंत नाही पोहोचत. जो व्यक्ती स्वतःची क्षमता नाही समजू शकत तो जीवनात कधीच सफल नाही बनत. गुरुजी पुढे सांगतात, बोलणे कमी करा आणि आपल्या कामावर लक्ष द्या. जो व्यक्ती जास्त बडबड करतो तो आपली ऊर्जा व्यर्थ घालवतो. कारण जे जास्त बोलतात ते विचार कमी करतात. कारण त्यांनी आपली ऊर्जा बोलण्यात नष्ट केली व त्याला विचार करण्यास कमी वेळ मिळाला. परंतु जो व्यक्ती कमी बोलतो त्याला विचार करण्यास जास्त वेळ मिळतो. यावर तुम्ही जास्त विचार कराल, हे विचार तुम्हाला सफलतेकडे घेऊन जातील. जर तुम्हाला एखादी प्रश्न केला तर तुम्ही आधी त्यावर विचार कराल की तुरंत उत्तर द्याल. परंतु कोणी येथे बसून दुसऱ्याशी बोलत असेल तर तो प्रश्नाकडे लक्ष नाही देऊ शकत व त्याचे योग्य उत्तर नाही देऊ शकत. परंतु जो शिष्य लक्ष देऊन माझं ऐकेल, शांत असेल, तो विचारपूर्वक त्या प्रश्नाचे उत्तर देईल. जर तुम्ही शांत राहाल तेव्हा तुम्ही जास्त विचार करू शकाल व समस्येचे समाधान नक्की काढू शकाल. कमी बोलण्याने ऊर्जा वाचेल, ती ऊर्जा तुम्ही विचार करण्यात लावा. जर या सर्व गोष्टींचा तुम्ही आपल्या जीवनात अंमल कराल तर कसल्याही प्रकारची परेशानी, संकट तुम्हाला अडवू शकणार नाही. कोणती संकट आले तरी तुम्ही त्याला चांगल्या प्रकारे सामोरे जाल. श्री स्वामी समर्थ.